गरमागरम वाफळता चहा आणि त्याच्यामध्ये मस्त अशी खुसखुशीत खूप साऱ्या लेयर्स असलेली खारी कोणाला नाही आवडणार. नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण खारी बनवत आहोत. पहा, मस्त अशी ही खारी बनवून तयार होते. किती छान याला लेयर्स पडलेल्या आहेत. आतपर्यंत छान अशी ती खुसखुशीत झाली आहे आणि मस्त अशी ही खारी बनवून तयार होते. खारी बनवणं इतकं काही अवघड नाही आणि खूप साऱ्या सामानाची सुद्धा याच्यामध्ये आवश्यकता लागत नाही. खूप कमीत कमी साहित्यामध्ये आणि पटकन ही खारी बनवून तयार होते. चवीला मात्र एक नंबर लागते. तर मस्त अशी ही खुसखुशीत खारी बनवायची कशी ते आज आपण बघूयात. तर चला रेसिपीला सुरुवात करू. सर्वात अगोदर आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तर मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. 2 चमचे साजूक तूप या मैद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. 1 वाटी मैद्यासाठी 1 चमचाभर तूप आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे घट्ट तूप आहे तर मी 2 चमचे वापरले. जर वितळलेलं तूप तुमच्याकडे असेल तर ते 3 चमचे तुम्ही याच्यामध्ये टाका. 1 चमचाभर ओवा असा हातावरती चोळून आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. खारीमध्ये थोडासा ओवा छान लागतो. पाव चमचाला सुद्धा थोडंसं कमी आपल्याला मीठ टाकायचं आहे. 2 चमचे साखर टाकायची आहे. ही पिठी साखर आहे. साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगली बारीक दळून घ्यायची आणि दळल्यानंतर 2 चमचे इतपत मोजून टाकायची. आता हे सर्व आपल्याला असं हातावरती चोळून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व तूप मैद्याला लागायला हवं असं मी याला मिक्स करून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा आपण एक पिठाचा गोळा बनवून घेऊयात. पाणी टाकताना खूप सारं एकदम टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकायचं. व्यवस्थित असं पीठ आपल्याला याचं मळून घ्यायचं आहे. आपण चपाती बनवण्यासाठी जसं पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीचं पीठ आपल्याला मळायचं आहे. फक्त खूप पातळ होणार नाही याची काळजी घ्यायची. तर पहा, आता मी याचा एक गोळा बनवून घेतलाय आणि व्यवस्थित आता याला छान असं मळून घेते. तर या पद्धतीने चांगलं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. छान ते मऊ व्हायला हवं. आता हे पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप याला घट्टसुद्धा केलं नाही आणि खूप पातळसुद्धा नाही. या पद्धतीचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण थोड्या वेळ झाकून बाजूला ठेवूयात. एक वाटी घ्यायची आहे आणि याच्यामध्ये आता 1 चमचाभर तेल टाकायचं आहे.
1 चमचाभर तूप याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हा आपण साठा बनवत आहोत. साठ्यामुळे छान अशा खारीला लेयर्स पडतात आणि खारी आतपर्यंत खुसखुशीत होते. 2 ते 2.5 चमचे आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकूयात. हे सर्व चांगलं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, मी याला व्यवस्थित असं मिक्स केलं, पण थोडंसं हे घट्ट वाटतंय, तर याच्यामध्ये आपण अजून अर्धा चमचा तेल टाकून घेऊ. थोडंसं पातळसर आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे साठा पोळीला किंवा आपण जी मैद्याची पोळी बनवणार आहोत त्याला व्यवस्थित असा लावता येतो. पहा, या पद्धतीने आपल्याला ते बनवून घ्यायचं आहे. तर हा आपला साठासुद्धा आता तयार झालेला आहे. आपण जे पीठ भिजत ठेवलेलं आहे ते आता आपण पोळी पाटावरती थोडंसं असं मळून घेऊयात. खूप जास्त मळायची याला काही गरज नाही, फक्त एकसारखं असं मी याला करून घेते. आता याला खूप साऱ्या लेयर्स येण्यासाठी आपल्याला याला असं दुमडून घ्यायचं आहे. तर पहा, या पद्धतीने सर्व पीठ आपल्याला असं एका जागेवर दुमडत राहायचं आहे. आता वापस आपण याचा एक गोल गोळा बनवून घेऊयात. तर आता मी याचा एक गोल असा गोळा बनवून घेतलाय. आता हा गोळा आपल्याला चाकूने कापून घ्यायचा आहे. या पिठाचे 4 गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर अगोदर असं मध्यभागी आणि नंतर आडव्या बाजूने असं आपल्याला याला कापून घ्यायचं आहे. आता याचे 4 गोळे आपण बनवून घेऊ. पहा, मस्त आता याला आतमध्ये लेयर्स पडतात. आता आपल्याला याची एक पोळी बनवून घ्यायची आहे आणि गोळा थोडासा हातावरती गोल करून घ्यायचा. याला आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. चांगली पातळ पोळी आपल्याला याची बनवून घ्यायची आहे. आवश्यकतेनुसार थोडासा मैद्याचा सुद्धा वापर आपल्याला करायचा आहे. मैदा लावल्यामुळे पटकन ती लांबली जाते. खूप जास्त सुद्धा लावायचं नाही, थोडा थोडा मैदा आपल्याला याच्यावरती दोन्ही बाजूने एकदा लावला तरी पुरेसा होतो. आणि चांगली पातळ अशी ही पोळी आता आपण लाटून घेऊयात. जेवढी तुम्ही ही पोळी पातळ लाटाल तेवढी खारी छान खुसखुशीत होते आणि मस्त खायला मऊ लागते. तर पहा, या पद्धतीने सर्वीकडून सारखी आणि चांगली पातळ अशी याची पोळी मी आता बनवून घेतलेली आहे.
तर पहा, मस्त अशी पातळ पोळी लाटून झालेली आहे. आता सर्व पोळ्या आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायच्यात. तर एका ताटामध्ये या पोळ्या मी लाटून ठेवलेल्या आहेत. 4 पोळ्या बनवून तयार झाल्यात. आता एक ताट घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण एक पोळी टाकून घेऊयात. आता या पोळीवरती आपल्याला साठा लावायचा आहे. आपण जो साठा बनवून घेतला आहे तो आता आपण या पोळीवरती असा लावून घेऊयात. अर्धा चमचा साठा या पोळीवरती टाकायचा आणि सर्व बाजूने व्यवस्थित असा पसरून याला लावून घ्यायचा. थोडासा मैदा याच्यावरती टाकायचा आणि सर्व बाजूने मैदासुद्धा या साठ्यावरती असा लावून घ्यायचा. वापस आपण दुसरी पोळीसुद्धा याच्यावरती टाकून घेऊयात. सेम पद्धतीने त्या पोळीलासुद्धा साठा लावून घ्यायचा आहे. असं करत 4 पोळ्या आपल्याला एकावरती एक अशा टाकून घ्यायच्यात. सर्व पोळ्यांना साठा लावायचा आणि थोडासा मैदा त्याच्यावरती टाकून घ्यायचा. आता सर्व पोळ्या आपण या पद्धतीने बनवून घेतल्यानंतर आपल्याला त्या दुमडून घ्यायच्या आहेत. तर एक साईड त्याची आपल्याला अशी दुमडून घ्यायची आणि वापस दुसऱ्या बाजूने सुद्धा असं त्याला दुमडून घ्यायचं आहे. थोडासा मैदा आपल्याला याच्यावरती असा लावायचा आहे आणि नंतर याला असं दुमडत जायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला एक रोल त्याचा बनवून घ्यायचा आहे. आता याला पोळी पाटावरती आपण थोडंसं लाटून घेऊयात, म्हणजे यातील ज्या लेयर्स आहेत त्या थोड्याशा सेट होतात. तर मी याला पोळी पाटावरती थोडंसं असं लाटून घेत आहे. आता आपण याला कापून घेऊयात. तर असे छोटे छोटे आपल्याला याचे काप पाडून घ्यायचे आहेत. तर पहा, या पद्धतीने आता मी सर्व कापून घेतलेले आहेत. आता याच्यातील एक जी वडी आहे ती घ्यायची आणि याला लाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला फक्त असं उभं याला असं लाटून घ्यायचं आहे. आडव्या बाजूने लाटायचं नाही, नाहीतर खारी खूप अशी मोठी होईल. फक्त अशी उभीच आपल्याला याला लाटून घ्यायची आहे.
तर अजून मी याला मधून कट करत आहे, कारण पोळी पाटावरती एवढी खारी मावत नाही, ती लाटल्या जात नाही, त्यासाठी मी याला अजून मधून कट केलं आणि वापस याला लाटून घेत आहे. तर पहा, थोडीशी आपल्याला याला अजून पातळ करून घ्यायची आहे. तर आता याला मी लाटून घेतलंय. पहा, या पद्धतीने आपल्याला हे लाटायचं आहे. भाकरीसारखी थोडीशी जाड अशी आपल्याला ही खारी बनवून घ्यायची आहे. आता वापस आपण याला असे छोटे छोटे तुकड्यांमध्ये कापून घेऊयात. पहा, मस्त आता याला लेयर्स पडतात आणि सर्व खाऱ्या आता आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायच्यात. थोडासा आकार देण्यासाठी बाजूचं सुद्धा मी कापून घेतलेला आहे. खारीला व्यवस्थित असा आकार येण्यासाठी थोडंसं जास्तीचं पीठ दिसलं की ते कापून घ्यायचं. आता याच्यातील जे अर्ध पीठ आपण शिल्लक ठेवलं आहे ते सुद्धा असंच लाटून घ्यायचं आणि थोडंसं पातळ लाटून झालं की याच्यासुद्धा अशाच खाऱ्या आपल्याला कापून घ्यायच्यात. तर पहा, या पद्धतीने या खाऱ्या आता बनवून झालेल्या आहेत. सर्व खाऱ्या आपण सेम पद्धतीने बनवून घेऊयात. खूप पटकन होतात आणि सोप्यासुद्धा आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही याला कापू शकता. आता सर्व खाऱ्या मी बनवून घेतल्यात. आता आपण याला तळून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल गरम करायला ठेवलं की फक्त अर्ध्या मिनिटासाठी मोठ्या गॅसवरती हे तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. तर पहा, एक खारी टाकल्यानंतर हलकेसे त्याच्यावरती बबल्स यायला हवेत. खूप पटकन ती तळून लवकर अशी वरती यायला नको, इतपत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल जर जास्त गरम झालं तर खारी व्यवस्थित तळली जाणार नाही, आतपर्यंत ती कुरकुरीत होणार नाही. खारी तळताना आपल्याला गॅस मीडियम किंवा तेल जर जास्तच गरम वाटलं, खारी पटकन लाल होते असं वाटलं तर गॅस बारीक करून ही खारी तळून घ्यायची आहे. एका वेळेस 5 ते 6 खाऱ्या टाकून घ्यायच्या आणि व्यवस्थित असं त्याला तळून घ्यायचं. खारी तेलामध्ये थोडीशी अशी वरती आली की नंतर तिला झाऱ्याने पलटी करून घ्यायची. खूप मिक्ससुद्धा करायचं नाही, नाहीतर त्याच्या लेयर्स तुटू शकतात. थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर पहा, आता याला छान असा सोनेरी रंग यायला लागलेला आहे. खूप लाल होईपर्यंत तळायच्या नाही, नाहीतर तेलामधून जेव्हा आपण त्याला बाहेर काढतो त्यानंतरसुद्धा त्या जास्त लाल दिसतात. फक्त जेव्हा डार्क सोनेरी रंग येईल तेव्हा आपण याला तेलामधून काढून घेऊयात.
तर पहा, मी याला व्यवस्थित असं मीडियम गॅसवरतीच तळून घेतलं आहे, अजिबात गॅस मोठा केलेला नाही. मीडियम गॅसवरती तळल्यामुळे मस्त कुरकुरीत अशा या खाऱ्या होतात. आता आपण याला तेलामधून काढून घेऊयात. छान असा याला रंग आलेला आहे आणि सर्व खाऱ्या आपल्याला सेम पद्धतीने तळून घ्यायच्यात. खूप पटकन तळल्या जातात, अजिबात उशीर लागत नाही. तर पहा, मस्त असा याला थोडासा डार्क सोनेरी रंग आला की काढून घ्यायच्या आणि छान अशा या आपल्या खाऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. खूप साऱ्या याला लेयर्स पडलेल्या आहेत आणि मस्त आतमध्ये सुद्धा छान खुसखुशीत झालेल्या आहेत. ही खारी अजून ताजी आहे, त्याच्यामुळे जास्त तुम्हाला खुसखुशीत वाटत नसेल. मोडल्यानंतर थोडीशी लवचिक अशी दिसते. जितकी ही खारी शिळी होईल तितकी छान अजून खुसखुशीत होते. तर पहा, मस्त याला लेयर्स पडतात, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि चहामध्ये बुडून खायला मस्त अशी ही आपली खारी बनवून तयार झालेली आहे. खूप साऱ्या लेयर्स आणि कुरकुरीत. तर तुम्हीसुद्धा ह्या घरगुती पद्धतीच्या खाऱ्या बनवून बघा, खूप सोप्या आहेत. मार्केटमध्ये जी खारी असते ना, त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात डालडा वापरलेला असतो. आपण साजूक तुपामध्ये आणि घरातच या खाऱ्या बनवल्यात, त्यामुळे या खूप हेल्दी आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.